नेहमी आपल्या प्रत्येकालाच वाटत असतं खूप हेल्दी आणि फिट राहावं, त्यासाठी पौष्टिक खाण्याची सुद्धा गरज असते. त्यामुळे आज खूप अशी पौष्टिक असणारी प्रोटीनयुक्त अशी नाश्त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. डोसे तर तुम्ही बऱ्याचदा खाल्ले असतील, पण मला नाही वाटत की अशा पद्धतीचा डोसा कधी तुम्ही बनवला असेल. शरीरासाठी खूपच पौष्टिक असणारा एकदम कुरकुरीत क्रिस्पी असा डोसा तयार होतो. चला तर मग पटकन वेळ न लावता याची रेसिपी पाहूयात. तर यासाठी पहा, इथे एक वाटी भरून मी भिजवलेली मटकी घेतली आणि याचं प्रमाण तुम्हाला किती डोसे बनवायचे त्याच्यानुसार घ्या. त्यानंतर एक वाटीभर इथे भिजवलेली चवळी घेतली. तर कडधान्यांपासून हा डोसा मी बनवते, तर यामध्ये चवळी आणि मटकीचा वापर केलेला आहे. तर सगळ्यात अगोदर चवळी आणि मटकी स्वच्छ धुवून घ्यायची आणि कडधान्यांमध्ये भरपूर असे पौष्टिक गुणधर्म असतात हे तर सर्वांनाच माहिती आहे. आणि हल्ली पहा मुलांना कडधान्य खायची म्हटलं ना की नको वाटतं, मग अशा पद्धतीने डोसा किंवा पराठे तुम्ही बनवू शकता. तर एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये भिजवलेली चवळी आणि मटकी मी काढून घेतली. लहान मुलांसाठी बनवते त्यामुळे मिरची एकच घालते, तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन तीन लसणाच्या पाकळ्या घातल्या, एक इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्यामध्ये सुद्धा भरपूर असे गुणधर्म असतात, त्यामुळे थोडासा कढीपत्ता वापरायचा आहे. कोथिंबीर असेल तर थोडीशी कोथिंबीर पण घाला, सध्या आता माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी नाही घातली. त्यानंतर इथे अर्धी वाटी मी कच्चा रवा घेतला आहे आणि थोडंसं पाणी घालून हे बारीक करून घ्यायचे. तुम्हाला आवडत असेल तर दही घातलं तरीही चालेल. तर छान असं वाटण तयार आहे पहा. पाणी घातलं की पटकन बारीक होतं, फारसा वेळ नाही लागत. अशा पद्धतीने बारीक वाटून घेतले तर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. या अगोदरसुद्धा डोसे बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार मी तुमच्याबरोबर शेअर केलेत, पाहिले नसतील तर नक्की पहा. खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे सर्वांनी. तर यामध्ये थोडंसं पाणी घालते अजून, कारण जरासं हे घट्ट वाटते. एखाद्या दिवशी ना चपाती भाजी बनवायचा अक्षरशः कंटाळा येतो, मग अशा वेळेला जेवणासाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचे डोसे नक्की बनवू शकता. खूपच म्हणजे खूप टेस्टी होतात, पटकन होणारी रेसिपी आहे आणि शिवाय पौष्टिक पण. तर थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीने बॅटर मी बनवलेलं आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही बनवायचं, आपण नेहमी डोशाला जसं पीठ भिजवतो त्या पद्धतीने भिजवलेलं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडासा एक चिमूटभर खाण्याचा सोडा घालते, जास्त पण सोडा नाही घालायचा.
एक पाच मिनिटाकरता हे भिजून द्यायचे. डोसे बनवण्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यावरती थोडंसं तेल पसरवायचं आणि गॅसची फ्लेम जराशी कमी करायची. अगदी थोडासा पाण्याचा शिडकावा द्यायचा आणि एखाद्या कॉटनच्या कपड्याने तवा पुसून घ्यायचा किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्या. असं केल्यामुळे खूप छान असे आपणाला पाहिजे तसे डोसे आपण बनवू शकतो. एकदम पातळ किंवा जाड कसेही आपणाला हवे त्या पद्धतीने डोसे आपण बनवू शकतो आणि खूप छान होतात. तव्याला अजिबात खाली चिटकत वगैरे नाहीत. त्यामुळे तवा तापल्यानंतर थोडंसं तेल पसरवून नंतर पाण्याचा शिडकावा देऊन कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं. अशा पद्धतीने बघा मस्त असा डोसा बनवून तयार होतो. खालच्या बाजूने थोडासा भाजत आल्यानंतर वरून थोडंसं तेल पसरवायचं आहे. अगदी पटकन कमी वेळामध्ये छान असा खरपूस कलर येईपर्यंत डोसा भाजून झाला. डोसा भाजायला काय फारसा वेळ नाही लागत. मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. आणि हा डोसा तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर किंवा एखाद्या चटणीसोबत किंवा अगदी असा नुसता जरी खाल्ला ना तरीही खूप टेस्टी लागतो. तर एकदम झाला आहे की नाही पेपर डोशासारखा. मग तुम्हाला जाड बनवायचा असेल तर जाड पण तुम्ही बनवू शकता किंवा असा पातळ पण डोसा तुम्ही बनवू शकता. तर अगदी पटकन होणारी रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. पटापट आता उरलेल्या पिठाचे पण डोसे मी बनवून घेते. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.